या कात्रज, कोंढवा रोड, येवलेवाडी, पिसोळी या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच इतक्या वर्षानंतर महिलांनी महिलांसाठी हा दहीहंडीचा उत्सव श्री शक्ती फाउंडेशनच्या वतीने केला. आणि विशेषत्वानं ज्या पार्ले स्पोर्ट्स क्लबने मुंबईच्या कालच 7 थर लावून विश्वविक्रम केला, महिलांची दहीहंडी 7 थर लावून त्यांनी फोडला आणि त्याच दहीहंडी पथकाने आज आमचा हा आनंदाचा, ऊर्जेचा, एकतेचा हा हंडीचा उत्सव त्यांनी या ठिकाणी केला. तुम्ही पाहिलं असेल की अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या भागातल्या महिलांनी विशेषत्वानं केला आणि फक्त उपस्थिती नाही तर प्रत्यक्ष सहभाग या दहीहंडीमध्ये त्यांनी घेतला. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, नृत्य घेऊन आनंद लुटण्याच्या माध्यमातून असेल आणि त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी श्रीशक्ती फाउंडेशनच्या मार्गदर्शिका आमच्या मातोश्री नगरसेविका रंजनाताई टिळेकर आणि अध्यक्षा आमच्या सौभाग्यवती संध्या टिळेकर यांनी सामाजिक बांधिलकी सुद्धा जपली. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम, दहीहंडीचा उत्सव एवढाच मर्यादित न ठेवता समाजामध्ये काम करणाऱ्या अशा तरुणी ज्या कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांनी महाराष्ट्र केसरी जिंकली, काही रील स्टारच्या माध्यमातून ज्या कला जोपासतात, अशा छोट्या छोट्या मुली ज्या छत्रपती शिवरायांच्याबद्दल भाषण देऊन त्यांची कला जपतायत, एक आमची सय्यद नावाची मुलगी जिने विश्वविक्रम केला, अशा समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या स्तरामध्ये काम करणाऱ्या महिलांचाही सन्मान आजच्या निमित्ताने केला आणि हा पहिला प्रयत्न होता. त्यामुळे हा पहिला प्रयत्न अतिशय चांगला झालेला आहे. मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये या दहीहंडी उत्सवाला या पुणे शहरामध्ये एक वेगळी ओळख निर्माण होईल आणि मला आनंद वाटतो की या सगळ्या माझ्या भगिनी ज्या आहेत, या फाउंडेशनच्या सगळ्या संचालिका असतील, कार्यकर्त्या असतील आणि उपस्थित सर्व माझ्या बहिणी असतील, त्यांनी जो प्रतिसाद दिला, नजीकच्या काळामध्ये पुणे शहरामध्ये तुम्ही सर्वजण पत्रकार बांधव सांगाल की श्री शक्ती फाउंडेशनची कोंढव्यातली महिला दहीहंडी ही पुण्यातली सगळ्यात मोठी दहीहंडी असती आणि फक्त नृत्य, डान्स याच्या व्यतिरिक्त सामाजिक बांधिलकीसुद्धा जपून समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांचा आम्ही सन्मान करतो. त्यामुळे एक चांगला आनंद वाटतो की इतक्या दिवस राजकीय जीवनामध्ये काम करत असताना, लोकांचा या भागातला विकास करत असताना अशाही सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचण्याची संधी आम्हाला मिळाली. त्याबद्दल श्री शक्ती फाउंडेशनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. आपलेही आभार मानतो की आपण या ठिकाणी आलात.
नक्कीच परंतु असे मोठे उत्सव ज्यावेळी साजरे होतात त्यावेळी कुठलीही गालबोट लागू नये याची देखील खबरदारी घेणं आपलं काम असतं. यंदाची जी इथे मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर गर्दी झालेली होती, नियोजन कसं करण्यात आलं होतं आणि बक्षिसाचं स्वरूप काय होतं?
बघा, बक्षीस आम्ही 7,87,778 रुपये असं बक्षीस होतं आणि ते बक्षीस आम्ही या दहीहंडी पथकांना केलेलं आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला की याचं नियोजन सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. म्हणजे शिवरायांच्या राज्यामध्ये आम्ही सगळेजण काम करताना सगळं भेद विसरून अगदी शेजारी असलेला आमचा मुस्लिम कार्यकर्ता सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होता. तुम्ही पाहिलं असेल की कुठल्याही वाहतुकीला अडथळा न होता शेवटच्या अर्धा पाऊण तासच आम्ही हा रस्ता बंद केला. त्यामुळे वाहतुकीचं नियोजन असेल आणि मुळामध्ये 30 वर्ष मी या ठिकाणी काम करतो, त्यामुळे माझ्या ठिकाणी येणारा जो कार्यकर्ता आहे, नागरिक आहे, हा मुळातच चांगल्या वृत्तीचा आहे, विचारांचा आहे. त्यामुळे इथे येऊन तो कुठल्याही प्रकारचं गालबोट 30 वर्षामध्ये माझ्या कुठल्याही राजकीय जीवनामध्ये आणि कार्यक्रमामध्ये लागलेलं नाही आणि ते लागणारही नाही.
एक शेवटचा प्रश्न अण्णा, पुण्यामध्ये एक दहीहंडी जी झाली, जिची चर्चाही झाली, ते म्हणजे डीजे मुक्त दहीहंडी. पुण्यातील 26 गणेश मंडळांनी एकत्रित येऊन ही दहीहंडी साजरी केली. काल आपण पाहिलं असेल, पुण्यातील जो लाल महाल चौक आहे त्या ठिकाणी दहीहंडी साजरी झाली. कसं पाहता जो निर्णय घेण्यात आला होता यंदाची की डीजे मुक्त दहीहंडी, तुम्ही कसं पाहता याकडे?
नाही, चांगलं संकल्पना आहे. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा अपील केलेली होती की डीजे मुक्त दहीहंडी, डीजे मुक्त गणेशोत्सव आपण करावेत. हा प्रयत्न आहे. आम्ही पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू की आम्ही सांस्कृतिक पद्धतीनं पथकांच्या माध्यमातून, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून तो प्रयत्न करूया. परंतु ती सुरुवात आहे आणि मला खात्री आहे की हा महाराष्ट्र कायम नवीन दिशेला स्थान देणार आहे आणि म्हणून ती सुरुवात पुण्यातून झालेली आहे. महाराष्ट्रभर ती नक्की स्वीकारावी. धन्यवाद.